बातमी कोल्हापुरातून. कोल्हापुरामध्ये कोल्हापूर महानगरपालिकेचा ढिसाळ कारभार हा समोर आलाय. पुराच्या पाण्याच्या ठिकाणी बोटॅनिकल हे उभारले गेलंय. बोटॅनिकल गार्डनवर 4 कोटींचा खर्च केलेला आहे. गार्डनच्या नावाखाली पैसे उकळल्याचा फंडा आहे का, असा सवाल संतप्त नागरिकांनी उपस्थित केलाय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
शासनाच्या विविध योजनातून शासनाने नागरिकांचे आरोग्य सुधारावे यासाठी वेगवेगळ्या उपक्रम राबवले जातात. त्यातच हा एक कोल्हापुरातील बॉटनिक गार्डन म्हणून उपक्रम होता आणि तो 4.5 कोटीचा उपक्रम राबवण्याची मनोधारणा महापालिकेने केली होती. परंतु महापालिकेनं ज्या ठिकाणी बॉटनिक गार्डन केले त्या ठिकाणी कचरा कोंडाळा झाला आहे. कारण गेल्या 2 पुरामध्ये ह्या बॉटनिक गार्डनमध्ये पाणी आलं. 4.5 कोटी मंजूर असतानाही त्याचे 2.5 कोटी आतापर्यंत खर्च झाले. प्रत्येक वेळा वेगवेगळ्या अंगाने त्यावर वादाच्या भोवऱ्यात ही बॉटनिक गार्डन सापडली. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहे तिथले कार्यकर्ते ज्यांनी या बॉटनिक गार्डनची तक्रार केली होती. काय सांगाल की आपण या बॉटनिक गार्डनला विरोध केला होता आणि बॉटनिक गार्डन काय परिस्थिती आहे आता?
बॉटनिकल गार्डनला आम्ही विरोध केला होता. म्हणजे बॉटनिकल गार्डन ह्या ठिकाणी ज्या जागेत होते तो मुळामध्ये रेड झोन जागा आहे. 12 महिने इथं पुराचं पाणी येत असते आणि अशा ठिकाणी तुम्ही बॉटनिकल गार्डन करायला लागला. या संदर्भात महानगरपालिका आयुक्तांनाही आम्ही कळवलं होतं, पण काही अधिकाऱ्यांच्यामुळं या ठिकाणी पुन्हा एकदा त्यांनी काम चालू केलं आणि दुसऱ्यांदा पुराचं पाणी या गार्डनमध्ये शिरलेलं आहे आणि ह्या झाडांचं जे विविध जैव वनस्पतीची झाडं या ठिकाणी ऑक्सिजन पार्क सारखी झाडं या ठिकाणी लावली होती ती सगळी दलदलीच्या पाण्यामध्ये गेलेली आहेत. आज या ठिकाणी बघू शकताय की गंगावेश मार्गे येणारे नाल्याचं पाणी असेल, कचरा कोंडाळा ह्या बागेमध्ये बघायला मिळत आहे तुम्हाला आणि काय दुरावस्था या ठिकाणी झालेली आहे हे खरोखर एकदा नागरिकांनी अधिकाऱ्यांनी येऊन बघणं गरजेचं आहे.
कोल्हापुरातील हा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ज्यांनी केला होता त्यांनी याकडे बघणं गरज आहे. गेल्या काही दिवसापासून कोल्हापूर महापालिकेमध्ये घोटाळ्याची मालिकाच आहे. हा पण एक बॉटनिक गार्डनमधला घोटाळा असू शकतो अशीच मागणी या नागरिकांकडून होत आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.